आणि ज्या वेळेस त्या गावामध्ये आला, भानदास शास्त्रीचं कीर्तन चालू झालं. भानदास शास्त्रीच्या कीर्तनामध्ये भानदास शास्त्री म्हणू लागले, कारण आषाढी वारीच्या दिंडी सोहळा होता. चाट टाकत जा. आणि त्या दिंडी सोहळा आषाढी वारीला पंढरपूरला जात असताना भानदास शास्त्रीचं कीर्तन, आणि भानदास शास्त्रीने सांगितलं, जो पंढरपूरला जाईल ज्याला हात नाही त्याला हात येतील, ज्याला पाय नाही त्याला पाय सुद्धा काहीतरी येतील. आणि असं मात्र त्या ठिकाणी त्या कीर्तनामध्ये भानदास शास्त्रीच्या कीर्तनामध्ये कुर्मादास नावाचा माणूस बसलेला होता. गोड प्रसंग आहे महाराज, ऐका ऐका बर का, गोड प्रसंग आहे, ऐका. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कुर्मदासानं ऐकलं, भानदास शास्त्रीनं सांगितलं की ज्याला हात नाही त्याला हात येतात, ज्याला पाय नाही त्याला पाय येतात. मला पंढरपूरला जायचं. निश्चय मात्र अंतःकरणात केला, निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याची फळ.
तुका म्हणे त्याची फळ.
निश्चय केला पंढरपूरला जाण्यासाठी निश्चय केला. दुसऱ्या दिवशी पाच वाजता दिंडी सोहळ्यातले जाणारे माणसं उठले. कुर्मदास भानदास शास्त्रीच्या जवळ गेले आणि कुर्मदास म्हणू लागले भानदास शास्त्री लेके, महाराज मला पण दिंडी सोहळ्यामध्ये तुमच्या यायचंय, दिंडीत यायचंय मला. भानदास शास्त्री म्हणतात, अरे बाबा येऊ नको रे, अरे कसा येशील तू, तुला हात नाहीये पाय नाहीये, तू कसा येशील, नाही येता येणार रे बाळा, तुला येऊ नको रे, आमच्या बेजाऱ्या काढशील तू. कुर्मदासाचा निश्चय होता. कुर्मदासाला वाटलं मला तर पंढरपूरला जायचंच. दिंडी सोहळा मात्र पुढे निघून गेला आणि कुर्मदासाने पाठीमागून गडबडा लोळत झाला.
घाली लोटांगण वंदिना चरण, घाली लोटांगण वंदिना चरण,
घाली लोटांगण वंदिना चरण, घाली लोटांगण वंदिन चरण.
डोळ्यानं पाहिन रूप तुझे, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, घाली लोटांगण वंदिना चरण, घाली लोटांगण वंदिना चरण.
घाली लोटांगण वंदिन चरण. हरी कुर्मदासाच्या अंतकरणामध्ये निश्चय की मात्र मी पंढरपूरला जाईन, प्रदक्षिणा करीन, लोटांगण महाद्वारी घालीन, पण पण मात्र मला पंढरपूरच्या विटेवरच्या मालकाचं दर्शन घ्यायचं आहे. मला हात नाहीये हात येणार आहे, मला पाय नाहीये पाय सुद्धा येणार आहे, असा अंतकरणामध्ये निश्चय. आणि गडबडा लोळ, ज्याला हात नाहीये पाय नाहीये असा असलेला कुर्मदास गडबडा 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 लोळत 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 चालला महाराज. दर मुक्काम मुक्काम दर मुक्काम दर मुक्काम या ठिकाणी तसाच लोळत चाललेला होता. आणि जात असताना आता मात्र उन्हाळ्याचे दिवस, कडक माती तापलेली आहे, अंग सर्व धुळीनं माखलेलं आहे. आणि मग मात्र कुर्मदासाला वाटलं की आता मात्र मी जाऊ शकत नाही, मरतो मी देवा, मरतो मी देवा, मी जाऊ शकत नाही देवा, मरतो मी देवा. आणि तसाच ओंडक्यासारखा लाकडासारखा पडलेला कुर्मदासाचा देह मात्र त्या ठिकाणी पडलेला होता. बाजूले रस्ता होता, त्या रस्त्यावर वारकरी चाललेले होते. कुर्मदासानं पाहिलं, वारकऱ्याला पाहिलं, आवाज दिला, ओ वारकरी बाबा. वारकऱ्यानं आजूबाजूले पाहिलं, कोणी दिसत नाहीये. परत वारकरी चालायला लागला. परत कुर्मदासानं आवाज दिला, ओ वारकरी बाबा. वारकऱ्यानं पाहिलं, आजूबाजूला पाहिलं, ओंडक्यासारखा पडलेला देह पडलेला होता. वारकऱ्यानं जवळ आला, काय म्हणता? कुर्मदासानं विचारलं, वारकरी बाबा पंढरपूरला चालला आहात का? हो चाललो, तुम्ही तुमचं दर्शन घ्या, पण माझाही सुद्धा पांडुरंगाले नमस्कार सांगा. वारकरी पंढरपूरला गेला. पंढरपूरला गेल्याच्या नंतर पांडुरंगाच्या दरबारात गेला, पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि कुर्मदासाचा निरोप सांगितला, देवा जो ज्याला हात नाहीये, ज्याला पाय नाहीये, तो लाकडासारखा ओंडक्यासारखा पडलेला आहे देवा, त्याला त्याला भेटण्याकरता त्यांनी तुम्हाला बोलावलेलं आहे. विटेवरच्या मालकानं विटेवरून खाली उडी मारली. नामाले सुद्धा बोलावून घेतलं, नानाले ज्ञानाले सुद्धा बोलावून घेतलं आणि तिघे जणी मात्र कुर्मदासाच्या कडे निघण्यासाठी निघाले. कुर्मदासाच्या जवळ पांडुरंग परमात्मा विटेवरचा मालक आला. कुर्मदासाला पाहिलेला आहे. कुर्मदासाला पाहण्याच्या नंतर आपला पितांबर खांद्यावरला काढला आणि कुर्मदासाचं धुळीनं माखलेलं शरीर पूर्णपणे पुसून काढलं. आणि पुसून काढल्याच्या नंतर साधव माय बापो सांगू का, ते शिर आहे, जे डोकं आहे ते कुर्मदासाचं डोकं विटेवरच्या मालकानं आपल्या मांडीवर घेतलं आणि मांडीवर घेतल्याच्या नंतर कुर्मदासानं डोळे उघडले.
आणि डोळे उघडल्याच्या नंतर कुर्मदासानं विटेवरच्या मालकाकडं पाहिल्याच्या नंतर मग मात्र कुर्मदास म्हणतात, काय म्हणतात कुर्मदास? कृत कृत
कृत
कृत्य
कृत
इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
इच्छा केली देवा, इच्छा केली देवा, इच्छा केली देवा, इच्छा केली देवाला.
कृत कृत झालो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो, इच्छा केली ते पावलो.
कृत कृत झाला, इच्छा केली देवाला, इच्छा केली देवाला, इच्छा केली देवाला.
आता मात्र तिथे एक प्रमाण चालत होतं. तुका म्हणे, काय त्यांचं प्रमाण? विठ्ठलीची एक
देखील
जन्म आल्याचे,
सामान्य जन्म आल्याचे सार्थक
विठ्ठलीची एक देखलिया.
देखलिया.
इथं परफेक्टली चिटकत होत महाराज.
ठीक आहे.
आणि मग मात्र त्या ठिकाणी दोन हजार रुपयाची नोट.
ढाला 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 ढाला.
एक सांगू का महाराज, जीवनामध्ये त्या ठिकाणी मित्रही तसा असावा महाराज. संधी मिळाल्याच्या नंतर जर मित्राचंही सुद्धा उपकारही सुद्धा विसरल्या गेले नाही पाहिजे. एखादा मित्र जर संकटामध्ये जर असला तो मित्रही सुद्धा त्या संकटाला हजर झाला पाहिजे महाराज.
दुःख अडवायला,
जय हो. दुःख.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा.